शेतकऱ्यांनो, PM किसानचा 20वा हप्ता तुमच्या खात्यात येणार का? 2 मिनिटात यादीत नाव तपासा. तर शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी आज समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर बघा, शेतकऱ्यासाठी अर्थदृष्ट्या उपयुक्त ठरलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच की PM किसान ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षा योजना आहे. या योजनाअंतर्गत पात्र शेतकऱ्याला दरवर्षी 6,000 रुपये आर्थिक मदत दिली जाते, जे 3 समाप्त हप्त्यामध्ये प्रत्येकी 2,000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता 20वा हप्ता जुलै, बघा जून महिना आता संपत आलेला आहे, म्हणजे संपलेलाच आहे. आता जुलै 2025 या दरम्यान वितरित होणार आहे. त्यामुळे लाखो शेतकरी आपल्या खात्यात पैसे जमा होण्याची वाट पाहत आहे. मात्र यंदा काही नवीन अटी आणि प्रक्रियामुळे सर्वांचाच हे हप्ता मिळणार नाही. त्यामुळे आपण पात्र आहात का, नाव यादीत आहे का, आवश्यक प्रक्रिया पूर्ण केली आहे का, याची तपासणी करणे गरजेचे आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, कशा प्रकारे तुम्हाला तपासणी करायची आहे. आता सर्वप्रथम हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की PM किसान योजनाचा 19वा हप्ता फेब्रुवारी 2025 मध्ये जमा करण्यात आला होता. त्यामुळे नियमानुसार 20वा हप्ता ही जून 2025च्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जे काय जमा होण्याची शक्यता होती, पण अजूनसुद्धा ते पैसे जमा झालेले नाही. का झालेले नाही शेतकरी मित्रांनो, बघा, अद्याप केंद्र सरकारने अधिकृत तारीख जाहीर केलेली नसली तरी पण प्रशासनाने हप्त्याचे वितरणासाठी तयारी सुरू केलेली आहे. पण ही रक्कम केवळ त्याच शेतकऱ्याला मिळणार आहे ज्यांचे पात्र जे काय पत्रासाठी आवश्यकता कागदपत्र आणि प्रक्रियेचे पालन केले आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी eKYC, शेतकऱ्याचे ओळखपत्र म्हणजेच की फार्मर ID, आधार लिंकिंग व बँक तपासणी याची अचूक अपडेट असणे आवश्यकता आहे. म्हणजेच की तुमचं जर हे क्लिअर असेल तर तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेचा हे लाभ मिळणार आहे. जर तुमचे नाव लाभार्थ्याच्या यादीत आहे का हे तपासण्यासाठी तुम्हाला आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्यांची व्हिडिओसुद्धा, त्या व्हिडिओची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स नाही तर वरी आय बटनवर तुम्हाला मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, सरकारने या योजनेसाठी फार्मर ID अनिवार्य केली आहे. या ओळखपत्रासाठी शेतकरी eKYC, आधार कार्ड आणि बँक खाते, सातबारा उतारा आणि मोबाईल क्रमांक शासनाच्या पोर्टलवर अचूक नोंदलेले असावा लागतो. अनेक पात्र जे का वेळ पात्र शेतकरी वेळेवर प्रक्रियात गोंधळ किंवा माहिती अचूक भरल्यामुळे हप्त्यापासून वंचित राहतात. त्यामुळे सर्वच माहिती तपासून वेळेत अद्याप करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता बघा, तसेच PM किसान हप्त्याचा लाभ थांबवण्यामागे काही समस्या कारणामध्ये आधार व बँक खाते लिंक नसणे, जमिनीचे रेकॉर्ड त्रुटीपूर्ण असणे, शेतकऱ्यांचे नाव सातबारा उतार्यावर नसणे, eKYC पूर्ण ना करणे, एकाच नावाची अनेक नोंदणी असणे किंवा बनावट माहिती देणे यांचा समावेश होतो. त्यामुळे या बाबीची काळजीपूर्वक पूर्तता झाल्याची खात्री करा. आता बघा, या योजनाच्या प्रत्यक्ष थेट बँक खात्यात मनी ट्रान्सफर करण्याची असल्यामुळे दलाल, एजंट किंवा कोणत्याही माध्यमाची आवश्यकता नाही. त्यामुळे फसवणुकीपासून संरक्षण होते आणि शेतकऱ्यांच्या वेळेवर पैसे वाचते. तुमचं नाव जर यादीत असेल आणि कागदपत्र पूर्ण असतील तर 2000 रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यात लवकरच जमा होईल. जर कोणती अडचण असेल तर स्थानिक तलाठी, ग्रामसेवक, CSC केंद्र किंवा कृषी विभागाशी संपर्क साधावा. तर शेतकरी मित्रांनो, अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.